नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, दिवाळी पूर्वीच मिळणार दोन मोठे आर्थिक लाभ, तर मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना आता दिवाळीपूर्वी दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे ही कर्मचाऱ्यांची फार जुनी मागणी आहे. सद्यस्थितीला राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे, तर ड संवर्गातील सेवा सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे तर इतरही राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्यात आलेले आहे. राज्यात सेवानिवृत्तीचे वय फक्त अठ्ठावन्न वर्ष असल्याने त्यात आणखी दोन वर्षांची वाढ करण्यात यावी अशी मागणी उपस्थित केली जात होती. दरम्यान अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सेवा समाप्तीचे वय साठ वर्ष करण्याचा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी त्यांना दिवाळी बोनसही मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यांचे सेवा समाप्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्यात आले आहे. तर दिवाळीपूर्वीच बोनसची रक्कमही या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. पण ही भेट फक्त मुंबई महापालिकेच्या बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांनाच मिळणार आहे. याशिवाय नव्याने नुकतं नियुक्त झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात आले आहे. दरम्यान आता मुंबई महापालिकेतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सेवा समाप्तीचे वय वाढवण्याचा एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.